या वर जाऊया. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही सिंगापूरच्या बसमध्ये चढलेलो आहोत आणि आपण स्वतःहून तिथे कार्ड लावलं, हे असं कार्ड आहे बघा, हे कार्ड दाखवलं की ते ऑटोमॅटिक तुम्हाला प्रवेश देतं तुमचा बॅलन्स असेल तर. आणि इथे बघा आता या गाडीमध्ये सीट्स किती अवेलेबल आहेत असं इथं सगळं इंडिकेशन असतं. इथे तुम्हाला आकडा दिसतोय, थोडासा ब्लर आहे. आणि आपण जेव्हा वर येतो किंवा खाली बसतो तर त्यावेळी या बसमध्ये या बसमध्ये एकूण जागा किती येतं हे सुद्धा याच्यामध्ये दाखवलं जातं. आणि ह्या जे तुम्ही सीट्स आहेत ह्या किती स्वच्छ आणि सुंदर आहेत तुम्ही बघू शकता. आणि सगळीकडे तुम्हाला स्वच्छता दिसेल, कारण याच्यामध्ये काही खराबी केली तर त्याला फाईन आहे मोठ्या प्रमाणात. आणि म्हणून तुम्ही बघू शकता की इथे पूर्ण स्वच्छता आहे. आणि ह्या सगळ्या सीट्स बघितल्या तुम्हाला वर्ल्ड क्लास दिसतील. शिवाय या सीट्सला सेन्सर लावलेले आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे गाडीमध्ये जागा किती उपलब्ध आहे हे सुद्धा प्रवाशांना कळतं, ड्रायव्हरला कळतं आणि त्यानुसार प्रत्येकाला बसायला जागा मिळेल की नाही याची पूर्ण खात्री याच्यामध्ये केली जाते. आणि हे जे कार्ड आहे ते उतरताना परत आपण एक्झिटला म्हणजे ड्रायव्हरपासून एंट्री मारायची आणि एक्झिटच्या वेळी परत हे कार्ड आपण तिथं दाखवायचं, लगेच ते एका सेकंदामध्ये ते स्कॅन करतं. तुम्ही जेवढा प्रवास केला असेल तेवढेच पैसे या अकाउंटमधून कट होतात. आणि अशा प्रकारचा पास हा एक दिवस, दोन दिवस, पाच दिवस, सात दिवस अशा प्रकारचा उपलब्ध केला जातो. आणि या पासाचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही इथली बस, इथली मेट्रो, जे तुम्हाला पाहिजे ते साधन वापरू शकता. ऑल इन वन पास आहे बरं का. बस असेल, मेट्रो असेल, या सगळ्यांमध्ये हा चालतो. आणि तुम्हाला या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही ड्रायव्हरलेस मेट्रो दाखवली. ही जी बस आहे ती कंडक्टरलेस आहे आणि म्हणून कोणत्याही तुम्हाला बसमध्ये सिंगापूर अख्ख्या देशामध्ये कुठेही बसमध्ये कंडक्टर सापडणार नाही, कारण कंडक्टरची गरज नाही. तुम्ही स्वतः आतमध्ये यायचं, कार्ड असं स्कॅन करायचं, आतमध्ये यायचं, जिथपर्यंत तुम्हाला जायचे तिथपर्यंत प्रवास करायचं. तुम्ही तिथे उतरले की तेवढे पैसे तुमचे कट होतात. हा एक प्रकार. दुसरा प्रकार, हे जे कार्ड आहे त्याची व्हॅलिडिटी तीन दिवस पाच दिवस असते. जोपर्यंत ह्याची व्हॅलिडिटी आहे तुम्ही सकाळी पासून म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री तीन वाजेपर्यंत मेट्रो, ट्रेन, तुमच्या बस कुठूनही कुठपर्यंत फिरू शकता. याला म्हणतात लोकांना संधी देणं, लोकांना प्रवास करायला शिकवणं. आणि कनेक्टिव्हिटी एवढी खतरनाक आहे की प्रत्येक दोन मिनिटाला तुम्हाला मेट्रो आहे, प्रत्येक दोन मिनिटाला तुम्हाला बस आहे. आणि त्यामुळे इथल्या सरकारने जे धोरण राबवलं होतं ना की M R T, mass rapid transport, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त वेगाने जास्तीत जास्त ठिकाणी घेऊन जाणे, हे त्यांनी सक्सेस करून दाखवलंय. आपल्याकडे मात्र याची फक्त कॉपी करायला गेले आणि S mart S M R T याचं स्मार्ट सिटी हे असं बोगस काम कार्यक्रम केला आणि एम आर टीचं कॉपी करून कॉपी बाजारांनी फक्त बी आर टी केली. पण बी आर टीचा अर्थ काय माहिती आहे का? बॅड, रफ आणि टेररिस्ट अशा प्रकारची ट्रान्सपोर्ट व्यवस्था की म्हणजे अस्वच्छता, खड्डे, त्या जुन्या बसेस, त्यातला धूर आणि एकंदरीत सस्पेन्शनची लागलेली वाट, बस सुद्धा दुरुस्त करावं लागतात आणि माणसांची सुद्धा कंबडी मोकळी होतात. हा फरक आणि तो फरक एवढा मोठा आहे आणि म्हणूनच आपण आपलं प्रत्येक शहर सिंगापूर करूया या मोहिमेअंतर्गत अभ्यास दौऱ्यावरती आलेले.
चला, आपले शहर सिंगापूर करूया.